दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. अशोक बाबेल, धोलवड.
धोलवड. जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
संमिश्र संमिश्र प्रतिक्रिया.
संमिश्र. विद्यमान आमदार अतुल बेनकेंचं काम कसं आहे?
चांगलंच आहे.
पुन्हा त्यांना मतदार संधी देऊ शकतात?
देतील ना निम्मे अर्धे.
निम्मे अर्धे. माजी आमदार शरद सोनवणे त्यांचं काम कसं राहिलं?
त्यांचंही चांगलं होतं, पण आता हे पक्ष कोणाला तिकीट देईल त्याच्यावरती अवलंबून असतं.
आता महायुतीकडून नव्याण्णव टक्के अतुल बेनकेच ना विद्यमान आमदार म्हणून.
हो, विद्यमान आमदार.
आशाताई बुचकेंचं काम कसं आहे?
चांगलं काम आहे. इथं पण बऱ्याच योजना दिलेल्या आहेत इथून मागील काळामध्ये.
माऊली खंडागळे, आशाताई नाही की माऊली खंडागळे यांनी?
अं, आशाताई पण आणि माऊली खंडागळे एकत्र असताना.
माजी आमदार बाळासाहेब दांगट,
दांगट साहेब सज्जन माणूस.
मोहित ढमाले,
मध्यामुळे तर अतिशय जिल्हा परिषदसाठी चांगला माणूस.
अंकुश आमले,
अंकुश आमले आता ज्याच्या त्याच्या गटामध्ये.
शरद लेंडे.
शरद लेंडे बेनके साहेबांबरोबरच, म्हणजे अतुलदादाच्या बाजूनेच.
नाही, शरद लेंडे आता अतुल बेनकेंच्या सोबत नाही ना, शरद पवारांच्या सोबत आहे.
बरोबर आहे.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर,
शेरकर साहेब अं, यांच्याच अं, पवार साहेबांच्याच बाजूने.
काय सामना कसा, म्हणजे बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके असा सामना झाला.
हा, आता तिकीट बघून मतदान.
आता महायुतीची उमेदवारी नव्याण्णव टक्के अतुल शेठ बेनके.
बरोबर.
शरददादा बंडखोरी करू शकतात.
हो,
आशाताईंचं काय होतं माहीत नाही. मग शरददादा विरुद्ध अतुल शेठ विरुद्ध सत्यशील दादा शेरकर असा सामना झाला तर काय होईल?
समान समान
विजयी कोण होईल?
समान मतदान. नाही, तसं नाही सांगता येत. अटीतटीचा निर्णय जुन्नर तालुका म्हणजे.
शेरकरांचं निभावं लागेल का
हा कारखाना आहे म्हणल्यानंतर लागू सुद्धा शकतो.
कारखाना पाठीशी?
हो.
शरददादांची काय परिस्थिती राहील?
शरददादांचं, शरददादा सुद्धा सच्चा कार्यकर्ता आहे, पण आता किती फळी त्या बाजूनी राहील त्याच्यावरती अवलंबून आहे ना.
आशाताई बुचके,
तसंच वरची फळी त्यांच्या बाजूने राहिली तर, परंतु प्रतिक्रिया ही संमिश्रच राहील.
आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांना सोडलं, त्याचा काय फटका बसेल?
नाही, ते नाही सांगता यायचं, नाही सांगता यायचं.
नाही सांगता येत. भाऊ, काय तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा, आमदार कोण हवा? हा, अच्छा, बोलता येत नाही, बरोबर. भाऊ काय बोलताय का?
काय बोलायचं?
जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेला कोणाची हवा, आमदार कोण हवा?
जुन्नर तालुक्यात आपल्या इथून माझं असं आहे, नवीन चेहरा जो येईन तो निवडून येतो.
नवीन चेहरा.
हो.
मग नवीन चेहरा तर कोण द्यायचं?
येणार ना नवीन चेहरे आहेत ना आता. मोहित आहे, सत्यशील आहे.
मोहित ढमाले, सत्यशील शेरकरे, शरद लेंडे, माऊली खंडागळे, अंकुश आमले.
हो हो. जुन्नर तालुक्याच्या आत्तापर्यंत इतिहास आहे बुवा, नवीन चेहरा निवडून येतो प्रत्येक पंचवर्षातून.
आता प्रत्येक वेळेला नवीन चेहरा द्यायचा, त्यांना तीन वर्ष शिकायला जातात, प्रत्येक वेळेस नवीन नाही, त्यांना मिळणार पेन्शन.
बघा ना तुम्ही सर्वे करा ना इथून मग. हो, परत तसंच होतंय. हो,
सामान्य जनतेच्या हाती काय?
सामान्य जनतेचं झालंच,
आता सत्यशील शेरकर, अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके असा चौरंगी सामना झाला तर काय होईल?
सर्वसामान्य जनतेचं झालंच होतं ना. हम्म. काय सांगता आता, त्याच्या सत्यशील शेरकरच्या मागे कारखाना आहे, त्याच्यामुळे थोडा सपोर्टिव्ह राहू शकतो. आणि मोहित
सोपानशेठ शेरकर यांच्या पाठीशी पण कारखाना होता, त्यावेळेस काय झालं आपण पाहिलेलं आहे.
होता ना, पाहिलेले आहे त्यावेळेस. पण आता कसं झालं, जनरेशन न्यू लागते ना, त्यामुळे थोडा फरक होतो.
तरुणांचा सपोर्ट शेरकरांना जास्त आहे.
हो, न्यू जनरेशन येत आहे आणि मोहित
बाळासाहेब दांगट पण इच्छुक आहेत,
आहेत ना इच्छुक आहेत. काय सांगता, जसं जन यंग जनरेशन ज्याच्या मागे आहे ना.
शरददादा सुद्धा बंडखोरी करणार.
हो,
जर पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही कुठल्या पक्षाकडनं तर ते अपक्ष उभे राहू शकतात.
राहणार ना.
सोनवण्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम चांगलं होतं, त्यांनी गोरगरिबांना चांगले सहकार्य केलेले.
मग काय म्हणतात बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके,
ते आता काय पण सांगू शकत नाही, जनतेच्या पुढं आपण काय सांगू शकतो.
तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनात काय आता आम्ही आम्हाला काय सांगतो, आम्हाला मनातलं आम्हाला आम्हाला मस्त वाटतं बुवा हा शेतीशील यावा, आम्ही शेतकरी, आमच्या ऊस तिथे जातात. कधी मोहिदा वाटतं, मोहिदाने आमची कामं भरपूर केली, मोहिदाने आम्हाला कधी असे कामाला नाराज केलं नाही. मोहिदाने भरपूर कामं केलेली आहेत. मोहिदाची आम्हाला गॅरंटी वाटते.
काय तुमच्या मनातला आमदार कोण?
सांगता नाहीत, निवडणूक तुल्यबळ आहे.
म्हणजे तुल्यबळ, नो गॅरंटी.
गॅरंटी नाही यावेळेस सांगू शकत कोणाचं.
विद्यमान आमदारांचं काम कसं राहिलंय?
काम राहील चांगलं, पण ते गॅरंटी यावेळेस देऊ शकत नाही आम्ही, कोण येईन काय होईल.
बेनकेंना फटका कशाचा बसेल? पवार साहेबांना सोडल्याचा.
पवारसाहेब पवार साहेबांचा फटका बसू शकतो ना.
तुमच्या गावाचा कल कसा आहे?
गावाचा तर आता काही शरद पवारमुळे भरपूर गाव शरद पवारांच्या मागं होतं.
पवार साहेबांच्या मागे लोकसभेला, विधानसभेला तसंच राहील का फरक पडेल?
हो हो, काय सांगता येतं त्याच्यात, नाही सांगू शकत. आता नंतर जर फिरले आमदार फिरतायत, कामं देतात, रानातले रस्ते करतात आमदार, त्याच्यावरती काही डिपेंड राहू शकतं, बदलू शकतो.
लोकांचा कल बदलू शकतो.
आता ते रस हो रस्ते झाले तर त्यांचं होऊ शकतं, त्यांच्या मागे फिरतील लोक.
जसं लोकसभेला झालं तसं विधानसभेला होईल अशी गॅरंटी नाही.
त्यांनी आता रस्ते दिलेत.
तुम्हाला काय वाटतं, लोकसभा आणि विधानसभेला काय फरक होईल?
फरक नाही वाटत आता, जे बेनके साहेबांनी दिले तर रस्ते वगैरे आता, आणि आरोग्याच्या सुविधा, रस्ते आणि शेतकऱ्यांना बाजारभाव.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार यावं का महाविकास आघाडीचं?
आता ते निवडणूक झाल्यानंतरच समजेल ना. हो.
शेतकऱ्यांच्या फायद्याचं सरकार कुठलं?
शेतकऱ्यांच्या फायद्याचं सरकार <laughs> दोन्ही पण.
दोन्ही फायद्याचं.
<laughs>
आता सरकारने मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना चालू केली, त्याचा महिलांना फायदा होतो.
हो.
मग या योजनेचा फायदा महायुती सरकारला होईल का?
नाही, आता मतदार काय करतील नंतर हे सांगता येऊ शकत नाही.
मग योजनेचा फायदा घेतील आणि टांग मारतील का?
<laughs> नाही, ते नाही सांगू शकत, पण काही मतदान पडणार काही नाही.
आता शेतकऱ्यांना केंद्राकडनं पैसे मिळतात, पी एम किसान सन्मान योजना, हो, त्याचा फायदा
हो, दोन हजार रुपये मिळतात. फायदा होतो ना, शेतकऱ्यांना फायदा होतो. पण त्याच्या मागे जी एस टी वाढवले ना तेवढा, त्या सरकारने जी एस टी वाढवले, फायदा होतो.
जी एस टीचा फटका बसेल.
हो, जी एस टी वाढवले तेवढा. तुम्ही दोन हजार देता, पण एक गोणची गोण आम्हाला सहाशे वीसची गोण सहाशे आणि सातशे रुपयाला भेटायची, ती आज आम्हाला सतराशे आणि अठराशे रुपयाला घ्यावं लागतं.
आशाताई बुचकेंबद्दलची काय मत?
ते चांगले आहेत, पण आता कसं जनतेचं बाकीचं नाही का आम्ही काही सांगू शकत.
कल सांगता यायचं नाही.
कल नाही सांगता येत, जनतेचा कल नाही सांगता येत.
तुमचं काय दुखतंय?
ऑफिस आहे.
ऑपरेशन झालंय, बरं, जास्त बोलता येत नाही.
हां, त्यामुळे हं.
तर एकच प्रश्न फक्त, जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आता हवा कोणाची म्हणजे आता काय होतं, सर्व पक्ष चालू आहे सगळीकडे. आता असं झालं, आमच्या इथे खूप कामं दिलेली, मग कामं आहेत. त्यामुळे गावात कोण कोणच्या बाजूने जाईन ते सांगू शकत नाही.
म्हणजे ऐनवेळी चित्र कुठं होईल
हां, काय होईल ते सांगू शकत नाही.
नाही सांगता येत आहे मला.
आज काय सांगता येत नाही.
आता अतुल दादांनी सगळ्यात जास्त कामं दिली गावामध्ये.
अच्छा अच्छा, कामं जास्त दिलीत त्यामुळे लोकांचा कल त्यांच्या बाजूने असू शकतो.
हो, काम दादाची कामं. हो, त्यात काही वाद नाही.
अच्छा अच्छा अच्छा. आमदार बेनकेंनी जी कामं इकडे मंजूर केलीत त्याचा त्यांना फायदा होईल?
होऊ शकतो ना फायदा,
बेनकेंनी शरद पवारांच्या पक्षात परत यावं का?
आलेच पाहिजे.
पवार साहेबांनी त्यांना पक्षात घ्यावं का?
पवार साहेबांनी घ्यावं, लहान मुल म्हणून सोडून द्यावं, चुकी केली घ्यावं त्यांनी,
पण त्यांनी आता काय चूक केली? आता विकास तर करायला पाहिजे. त्यांनी पवार कुटुंबाला सोडलेलं नाही, ते शरद पवारांबद्दल वाईट पण बोललेलं नाही.
सोडलं नाही. आता मग ते गेले का मग? नाही बाहेर बोलले तर गेले.
विकास आता समजा नसते गेले तर गावातले रस्ते कसे झाले असते आपल्या?
मान्य झाले असते रस्ते, पण शेवटी
आता बा तुम्ही मगाशी काय म्हणाले का विकास कामं आमच्या गावात केले, जर पवार साहेबांच्या सोबत राहिले असते तर निधी मिळाला नसता.
केलं ना. हं. बरोबर आहे. पण तो त्यांना हा फटका थोडासा बसू शकतो ना मग.
आता शेवटी तालुक्याच्या भल्यासाठी गेले, आता लोकांनी नाही सहकार्य केलं तर शेवटी आता काय मतदार राजा आहे,
हो, बसू शकतो. हो, राजा आहे, मतदार राजा.
हा, मग तेच होते ना, प्रत्येक भागाभागामध्ये फरक राहतो.
प्रत्येक भागाभागामध्ये फरक पडणार ना. आता आमच्या इकडे मोहितदाची भरपूर कामं झालेली, अतुल बेनके साहेबांची भरपूर कामं झालेली. कामं अशी कुणी केलं नाही असं नाही, भरपूर कामं केली त्यांनी.
कामं सगळ्यांचेच
हो, आता हे समोरची सगळे फेवरला सुद्धा मोहितदाने बांधून दिलेले.
झेडपीच्या माध्यमातून.
हो, जेडपीच्या माध्यमातून.
आता मोहित ढमालेंचा विषय कसा आहे, ओतूर परिसरामध्ये त्यांचं चांगलं नाव आहे, पण बाहेर बाहेर नाही.
हा परिस्थिती चांगले आहे. बा बाहेर नाही, बाहेर नाव नाही.
बाहेर लोक म्हणतात कोण मोहित ढमाले, हा थोडासा प्रश्न निर्माण होतो.
हा कोण मोहित हा थोडा प्रश्न आहे ना मला.
ठीक आहे, तर पुढे अजून वेळ आहे, कदाचित ते मतदारसंघ कव्हर करतील.
वेळ.